तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगितलं होतं, माझ्याबरोबर एक पार्टनर आहे. बघा इथे तुम्ही याला ओळखता. वैभव, कसा आहे तू?
Good morning.
किती वाजता निघाला घरात?
मस्त.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज तारीख आहे 25 जानेवारी 2025 आणि आज आम्ही कुठेतरी जायला निघालेलो आहे. लांबचा पल्ला आहे आणि रेल्वेने जाणार आहोत. आणि माझ्याबरोबर अजून एक माझा मित्र आहे, तुम्ही त्याला ओळखतच असणार. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 7:30 वाजलेले आहेत आणि आता मी निघतो खांडेपारला, मला तो भेटणार आहे आणि तिथून मग आम्ही पुढे जाऊया. चला.
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगितलं होतं, माझ्याबरोबर एक पार्टनर आहे. बघा इथे तुम्ही याला ओळखता. वैभव, कसा आहे तू?
Good morning.
किती वाजता निघाला घरातून?
मस्त. मी 7:15ला झाली, आता 10 मिनिटं आली इथं येऊन.
ओके ओके, 10 मिनटं. मला जरा उशीर झाला. तर आता आम्ही निघतो आणि 7:45 वाजले. तो 9 वाजता ट्रेन आहे आपली. जास्त उशीर न करता सरळ इथून निघतो आणि डायरेक्ट मग रेल्वेमध्ये बसल्यानंतर तुम्हाला भेटतो. चला तर मित्रांनो, आता आम्ही स्टेशनवर आलेलो आहे आणि तर आता जी ट्रेन जी आहे ती अजून प्लॅटफॉर्म दिलेला नाही आहे इकडे, किती नंबरचा आहे तो. आणि आम्ही वाट बघतोय की कधी प्लॅटफॉर्म देणार आणि मग आम्ही ट्रेनमध्ये बसून जाणार आहे. तर एकंदरीत ती जर्नी आहे ती किती तास लागणार रे पोचायला?
अराउंड 6, 6:30 तरी पाहिजे.
6, 6:30, 6, 6.5 तास तरी आम्हाला लागणार आहेत आणि मजा येणार. याआधी रेल्वेमधून व्लॉग कधी मी काढला नाही आहे, तरी पहिल्यांदाच वेळ आहे माझी व्लॉग काढण्याची रेल्वेतून. तर चला आता रेल्वे यायची वाट बघूया. तर मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता इथे Madgaon CSTM Mandovi express chart इकडे डिस्प्ले केलेला आहे डब्यांचा. आणि आपला जो इथे ट्रेन नंबर आहे तो 10104 आहे. 9:15 वाजता सुटणार आहे ट्रेन आणि प्लॅटफॉर्म 1ला लागणार आहे, म्हणजे इथेच लागणार आहे ट्रेन पूर्ण. आणि आम्ही आता इथेच बसलेलो आहोत आणि आमचा जो डबा नंबर आहे तो आहे S5. आता इथे ट्रेन आलेली आहे प्लॅटफॉर्मवर आणि आता आम्ही आमचा जो डबा आहे तो पुढे आहे S5. तर आता आम्ही जातो. आता हा बघा S1 आहे इकडे, पुढे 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 आमचा डबा पुढे आहे. पुढे आमचा डबा जो आहे तो मिळालेला आहे इकडे आणि नंबर जो आहे तो 17 आणि 20 असा आहे. वैभव 17 नंबरवर इथे बसलेला आहे आणि मी 20 नंबरवर आहे. सांगितल्याप्रमाणे 5 ते 6 तास लागणार आहे पोहोचायला रत्नागिरीला आम्हाला. आणि आता मजा घेऊया, तुम्ही पण हा ब्लॉग एन्जॉय करा. रेल्वेचा प्रवास पूर्ण पहिल्यांदाच काढतोय ब्लॉग रेल्वेमध्ये, तर नक्की तुम्हाला मजा येईल अशी आशा आहे. चला तर मित्रांनो, फायनली आमची गाडी सुटलेली आहे स्टेशनवरून आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण आता निघली आहे गाडी आणि वैभव पण माझ्यासोबत समोर बसलेला आहे. तर लहानपणी आम्ही एक गाणं म्हणायचो. वैभव, तुला माहीत आहे कुठलं गाणं ते? रेल्वेवर एक गाणं होतं आमचं खूप फेमस.
नाही ते
सांग, म्हणून बघूया.
नाही तू.
ए, म्हण रे, म्हण रे, गाणं तरी सांग कुठलं ते.
मी नाही, मी नाही. झुक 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 आगी ना गाडी.
हा, झुक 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 अगीन गाडी. तर आता तशीच फिलिंग येते खूप. लहानपणाच्या सगळ्या आठवणी जाग्या होत आहेत. तर आता चालली आहे गाडी, गाडीने वेग धरलेला आहे, बरीच स्पीड आहे गाडीला आणि मजा येते मस्त. विकेंडची ट्रिप इथे आहे आणि तर आता बघूया पुढे. तर मंडळी, इथे आमचा मोस्ट अवेटेड वडापाव इथे आलेला आहे आणि आता मी मस्त एन्जॉय करतोय वडापाव. इथे वैभव पण वडापाव खातोय आणि आम्ही इथे कॉफी घेतलेली आहे इथे. आणि आता चला एन्जॉय करूया वडापाव. मित्रांनो, आता बघा, वाजलेले आहे 1:15 आणि आम्ही आता आहोत ते बघू शकता राजापूर रोड. तर राजापुराहून आता आम्ही निघालेलो आहे आणि अजूनही आम्हाला एक तासभर लागणार आहे रत्नागिरीला पोचायला. अजून एक स्टेशन आहे आणि त्यानंतर मग रत्नागिरी. पण ही जी रेल्वे आहे तिला भरपूर क्रॉसिंग्स लागतात आपल्याला, त्यामुळे एक तास लागणार आहे अजून पुढे रत्नागिरीपर्यंत पोहोचण्यासाठी. मजा येते. तर वैभव, काय खाणार आहेस तू रत्नागिरीमध्ये जाऊन?
काय बघूया आता स्पेशल काय आहे तिकडचं, काय असेल जाल्यार मग खायचं.
असं
आणि आम्हाला क्रॉसिंग खूप लागते, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतोय.
होय होय, क्रॉसिंग भरपूर आहे इथे आणि त्यामुळे एकतर कंटाळाही येतो एका बाजूने, पण आम्ही प्रवासाचा आनंद घेत जातो इथून. आणि मध्ये आम्ही खूप काय काय खाल्लेलं, शेंगा खाल्ल्या आणि काकडी वगैरे खाल्ली आम्ही. तर मजा येते. तर आता जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही रत्नागिरीला पोहोचलेलो आहे. वाजलेले आहे 2:30, 6.5 तास लागले आम्हाला मडगाववरून रत्नागिरीला यायला. तर आता आम्ही एक्झिटकडे जातो. कुठे एक्झिट आहे ते बघावं लागेल आता आम्हाला. आजपर्यंत एस्केलेटर पाहिला होता, आता हा बघा ट्रॅव्हलेटर.
मंडळी, इथे बघा, कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते यांचं इकडे छायाचित्र लावलेलं आहे. आणि जे स्टेशन आहे त्याचं पूर्ण काम केलेलं आहे इथे, म्हणजे नूतनीकरण केलेलं आहे इकडे, पूर्ण रिनोव्हेशन. तर हे सगळं तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहे हे स्टेशन.
पाहू शकता तुम्ही रत्नागिरी
तर आता जाऊया, आता आम्ही जाणार आहोत गणपतीपुळेला.
आहे सगळं. दिसतंय.
आणि गणपतीपुळे जाण्यासाठी आम्ही जाणार आहोत इथून बस स्टँडला.
मागच्या वेळेला आम्ही आलो तेव्हा काम चालू होतं स्टेशन.
बसने जाणार आहोत. इथून 25 किलोमीटर आहे रत्नागिरीहून. आणि ते बघा लिहिले welcome to Ratnagiri. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता, सुंदर आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशन. एखाद्या विमानतळाप्रमाणे या रेल्वे स्थानकाची बांधणी केलेली आहे. खूप सुंदर आहे आणि एकंदरीत पाहण्याला खूप आनंद होतो की दिवसेंदिवस आपला जो भारत देश आहे तो प्रगती करत आहे पुढे. आणि रेल्वे स्थानकसुद्धा एखाद्या विमानतळाप्रमाणे आपल्याला इथे दिसून येतं. तर तुम्ही पाहू शकता, तुम्ही जर येणार असाल तर इथे येऊ शकता. आणि रात्रीच्या वेळी हे अजून सुंदर दिसतं. तर येताना जर आम्हाला शक्य असलं तर मी तो दाखवू शकतो तुम्हाला की रात्रीचं हे किती अजून सुंदर दिसतं ते. तर मित्रांनो, आता आम्ही रेल्वे स्टेशनवरून बस स्टँडला जाण्यासाठी रिक्षा पकडलेली आहे. रिक्षेचं भाडं खूप महाग आहे, 200 रुपये काकाने सांगितले आम्हाला. आधी 250 रुपये होते, आम्ही कमी केलं, 200ला आता जातोय, कारण दुसरा कुठला पर्याय नाही आहे इकडे. बससुद्धा खूप लांब चालत जावं लागतं बस पकडण्यासाठी. तर आम्ही असं ठरवलं की आम्ही रिक्षानेच बस स्टँडवर जाणार आणि बस स्टँडवरून मग गणपतीपुळेची बस पकडून मग पुढे आम्ही जाणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही बस स्टँडवर आलेलो आहे, रत्नागिरी बस स्टँड. आणि इथून बस यायची आहे. आरेवारेला जाणारी जी बस आहे ती बस आम्हाला पकडायची आहे. काकांनी सांगितलं की थोडासा वेळ लागणार आहे, एक 15-20 मिनिटात येणार आहे बस. तर आता आम्ही बसची वाट बघतो.
आणि आता वाजलेले आहे बघा 3 वाजलेले आहे दुपारचे.
आणि थोडीशी गर्दी बघू शकता तुम्ही इकडे, आणि खूप लोक थांबलेली आहे बसला, त्यामुळे सीट मिळवण्यासाठी भरपूर <laughs> त्रास सहन करावा लागेल, मजा येणार आहे त्यासाठी. आणि तर चला आता बसची वाट बघूया. तर मित्रांनो, आता आम्हाला इथे आम्ही बस पकडलेली आहे.
कशी तरी बस पकडली पाहिजे.
मजा आली खूप. आणि खिडकी विंडो सीट मिळालंय. बस सुटणार थोड्या वेळाने. आणि कुठल्या मार्गे जाणार आहे?
वाया अरे
आरेवारे मार्गे जाणार आहे.
आणि अराउंड 30 किलोमीटर आहे.
30 किलोमीटर आहे इथून गणपतीपुळे. आता चला, तर मित्रांनो, आता आम्ही लाल परीचा प्रवास इथे सुरू केलेला आहे आणि बस जी आहे ती पूर्णपणे इथे भरलेली आहे. तुम्ही मागून पण पाहू शकता, पूर्ण बस जी आहे ती भरलेली आहे आणि सगळी लोकं जी आहेत ती आम्हाला बघतायत, कारण आम्ही इथे मोबाईल घेऊन व्लॉग काढतो इथे. तर आता मजा येते बसमधून जाताना. खूप दिवसांनी लाल परीचा प्रवास आम्ही करतोय. मित्रांनो, आता आम्ही तिकीट काढलं इथे आणि तिकीट बघा 102 रुपये, म्हणजे 51 रुपये एका माणसाला तिकीट आहे. आणि आम्ही जेव्हा रिक्षेतून जाणार होतो तेव्हा रिक्षावाल्याने आम्हाला तब्बल 700 रुपये सांगितले रेल्वे स्टेशनपासून गणपतीपुळ्याला. म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट जे आपण म्हणतो तो किती चांगला आणि उपयुक्त ठरतो ते पहा. 51 रुपये आणि 700 रुपये हा फरक आहे त्यामध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे गणपतीपुळ्याला. एसटीतून आलो, आता उतरलो एसटीतून आम्ही आणि आता आम्ही चालत जातोय मंदिराकडे. एक किती रे, अर्ध किलोमीटर, 500 मीटरवर आपण म्हणजे मंदिर आहे.
हां, 500 मीटर असेल.
तर खूप मजा आली. 4:15 वाजलेले आहे. आम्ही ऑलमोस्ट 3:30 वाजता बसलो होतो एसटीमध्ये आणि पाऊण तास लागतो यायला. एसटी फिरत फिरत येते, त्यामुळे थोडासा वेळ लागतो आणि गर्दी आहे. विकेंड असल्यामुळे भरपूर गाड्या येत आहेत आज. आता आम्ही आधी रूमवर जाणार ना. हां, म्हणजे हां, तर वैभवचे एक नातेवाईक कोणीतरी आहे, तर आम्ही त्यांच्याच घरी राहणार आहोत.
रूमवर म्हणजे आमचे जे रिलेटिव्ह आहे ना.
कारण आजचीच रात्र आम्ही तिथे काढणार आहोत. सकाळी उठून मग आम्ही पुन्हा घरी जायला निघणार आहोत. तर आता आम्ही जातो मंदिराकडे. आधी रूमवर जाणार, मग नंतर देवळाकडे आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही रूमवर आलेलो आहे. रूमवर येऊन आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो. आता आम्ही निघतो देवळाकडे जाण्यासाठी. देवळाजवळ सनसेट पॉईंट आहे, समुद्रकिनारा आहे. तर संध्याकाळची वेळ असल्यामुळे समुद्रकिनाऱ्यावर जाण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. तर थोडासा खाली जाऊन थोडासा चहा पिणार आणि चहा पिल्यानंतर मग आपण निघू. आम्ही आलेलो आहे इथे मंदिराजवळ, श्री संस्थान श्री देव गणपतीपुळे. आम्ही देवळामध्ये जाणार नाही असं ठरवलं आहे. उद्या सकाळी जाणार म्हणजे सरळ. आता आम्ही चाललो इथे बीचकडे.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे गणपतीपुळेच्या समुद्र किनाऱ्यावर आणि तुम्हाला मी दाखवतो दृश्य कसं आहे ते समोरचं. आणि तुम्ही पाहू शकता भरपूर गर्दी आहे आणि आम्ही योग्य वेळी आलेलो आहे. सनसेट होतोय आणि सूर्य मावळतोय इकडे. गर्दी लोकांची भरपूर आहे. शनिवार असल्यामुळे भरपूर लोक इथे समुद्रामध्ये आंघोळ करण्यासाठी आलेली आहे. आणि इथे बाकीचे वॉटर स्पोर्ट्स वगैरे सगळं आहे. इथे खूप गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे इकडे, प्रमाणापलीकडे गर्दी आहे. तर मित्रांनो, आता आम्ही समुद्रावर आलेलो. तुम्ही टाइमलॅप्स वगैरे बघितला असेल आणि एकंदरीत समुद्रावर असलेली गर्दी पाहून तुम्हाला लक्षात येतच असेल की हा समुद्रकिनारा किती प्रसिद्ध आहे. आणि आता संध्याकाळचे 6:45 वाजलेले आहे आणि हा जो व्लॉग आहे तो व्लॉग मी इथेच संपवतो. गोव्यापासून गणपतीपुळेपर्यंतचा जो प्रवास होता तो प्रवास दाखवण्याचा मी इथे प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. काही सांगायचं असेल, काही इम्प्रूव्हमेंट पाहिजे असतील, मला काही सजेशन द्यायचे असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि कुठे चुकून माझ्याकडून काहीतरी मी बोलून गेलो असेल तर त्यासाठी मी तुम्ही सगळ्यांची क्षमा मागतो. आणि एकंदरीत आता पुढचा पण एक व्लॉग येणार आहे, तो आता उद्या मी शूट करणार, कारण हाच व्लॉग भरपूर म्हणजे खूप काय म्हणतो आपण, खूप लेंथी होतो, खूप जास्त वाढते वेळ, त्यामुळे मग खूप कमी वेळात तुम्हाला जास्तीत जास्त दाखवण्यासाठी हा व्लॉग मी इथे एंड करतो. आणि डायरेक्ट आता उद्या सकाळी आम्ही पूर्ण गणपतीपुळे दर्शन वगैरे, देऊळ वगैरे सगळं आम्ही बघणार आहोत. तर तो व्लॉग तुम्ही नक्की बघा. हा व्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चला पुन्हा एकदा भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये. बाय.